देश हा देव असे माझा.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande भारतरत्नांवर बोलू काही या कार्यक्रमाच्या सदोतीसाव्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, गेल्या काही भागांपासून आपण जे आर डी टाटा यांचं अतिशय प्रेरणादायी असं चरित्र पाहतो आहोत. मंडळी, जे आर डींना गुणी माणसांची अचूक पारख होती. त्यांनी एक एक करून टाटांमध्ये घेतलेल्या व्यक्तीने अक्षरशः डोंगरा एवढं काम उभं केलं. मंडळी, प्रत्येक माणसाच्या आयुष्यात भलेबुरे अपघात किंवा योगायोग येतात. असे भरपूर योगायोग जे आर डींच्या आयुष्यात आले. पहिल्या महायुद्धाच्या काळात ते जपानमधून बोटीनं भारतात येताना सुरुंग स्फोटापासून सुदैवानं बचावले. वडिलांनी बोलावून घेतल्यामुळं फ्रेंच सैनिकांच्या मोरोक्कोत झालेल्या शिरकाणापासूनही ते बचावले. त्यांचं आयुष्य म्हणजे अशा बऱ्या वाईट घटनांनी भरलेली एक कथा आहे. पण डगमगून न जाता सगळ्या प्रसंगातून ते आपल्या धैर्यानं, हुशारीनं आणि प्रसंगावधानानं पार पडले. त्यांचं लग्न थेल्मा विकाजी या नावाच्या तरुणीशी कसं झालं याची एक गमतीदार कथा मी तुम्हाला सांगतो आहे. मंडळी, जे आर डींना विमानं, मोटारी यासारख्या गोष्टींची अतिशय आवड होती. आपल्या वडिलांच्या मागे लागून त्यांनी आपल्यासाठी महागडी बुगाटी कार घ्यायला लावली होती. अत्यंत वेगवान असलेली ही गाडी त्यांना अतिशय प्रिय होती आणि जन्मजात वेगाचं वेड असलेले जे आर डी आपल्या या गाडीनं मुंबई ते पुणे हे अंतर त्या काळात रस्ते फारसे चांगले नसतानाही केवळ अडीच तासात पार करत असत. त्यामुळे मुंबई पोलिसांचा जे आर डींवर डोळा होता. त्यांना पकडण्यासाठी ते योग्य संधीची वाट पाहत होते.
एकदा जे आर डी आणि त्यांचे मित्र रुसा मेहता यांनी एक शर्यत लावली. ती शर्यत अशी होती, जुहूवरून दोघांनी संध्याकाळी आपापल्या गाडीनं एकाच वेळी निघायचं आणि केम्स कॉर्नरला भेटायचं असं ठरलं. जे आर डी वेगानं निघून केम्स कॉर्नरला पोहोचले, पण तोपर्यंत तिथे रुसा मेहता आलेले नव्हते. रुसा मेहतांच्या गाडीला अपघात झालेला आहे असं जे आर डींना कळलं. त्यांच्या भेटीसाठी जे आर डी आता सावकाश गाडी चालवत निघाले. मेहता यांची गाडी एका झाडावर आदळली होती. बऱ्याच काळापासून जे आर डींच्या मागावर असलेल्या पोलिसांना ही आयतीच संधी चालून आली. त्यांनी जे आर डी आणि मेहता पेडर रोडवर भरधाव गाडी चालवत असल्यामुळेच हा अपघात झाला, त्यांनी वेगमर्यादेचं उल्लंघन केलं आहे असा आरोप ठेवून जे आर डींवर केस दाखल केली. आता या केसपासून आणि पोलिसांच्या कटकटीपासून सुटायचं असेल तर चांगला वकील पाहिला पाहिजे. म्हणून फौजदारी केस लढवणारा चांगला वकील ते शोधायला लागले. सुदैवानं असा वकील त्यांना त्यांच्या ताज हॉटेलच्या पाठीमागेच मिळाला. ताज हॉटेलच्या पाठीशीच प्रसिद्ध फौजदारी वकील जॅक विकाजी यांचं घर होतं. या जॅक विकाजींनी त्यांना या केसमधून निर्दोष सोडवलं. ते पोलिसांच्या बेडीपासून वाचले, पण लग्नाच्या बेडीत मात्र अडकले. थेल्मा ही जॅक विकाजी यांची पुतणी होती. तिचे आईवडील लहानपणीच वारले होते. ती आपल्या बहिणीसोबत काकांकडेच राहत होती. थेल्माला घरात सगळे थेली म्हणत. थेल्मा आणि तिच्या बहिणीसोबत त्यांचा एक चुलत भाऊसुद्धा जॅक विकाजी यांच्याकडे राहत होता. त्याचं नाव बॉबी होतं. तो थेल्मापेक्षा लहान होता. जे आर डींचं आणि थेल्माचं एकमेकांवर प्रेम जडलं होतं. त्यामुळे केस जिंकल्यानंतरसुद्धा जे आर डी विकाजींच्या घरी जात येत असत. थेल्माचा भाऊ बॉबी त्यांच्यावर नजर ठेवत असे. त्यामुळे त्याला काहीतरी आमिष दाखवावं लागे. लवकरच जे आर डी आणि थेल्मा विवाहबद्ध झाले. थेली आणि जे आर डी हे एकमेकांना अगदी अनुरूप असं जोडपं होतं, जणू मेड फॉर इच अदर. पुढे जे आर डींकडे मोठमोठे उद्योगपती, राजकारणी आदींचं सतत जाणं येणं असायचं. त्यांना टाटा अँड सन्सचा प्रचंड व्यापही सांभाळावा लागायचा.
पण या सगळ्या काळात घरची आघाडी आणि जे आर डींचा शिस्तप्रिय स्वभाव सांभाळण्याचं प्रचंड मोठं काम थेली करत असायची. मंडळी, जे आर डींना वाचनाची प्रचंड आवड होती. त्यांच्या घरात पुस्तकांनी भरलेली कपाटं होती. तसं जे आर डींना इंग्रजी वाङ्मय फारसं परिचित नव्हतं. त्यांचा संबंध फ्रेंच भाषा आणि फ्रेंच वाङ्मयाशी आला होता. पण जॉन पीटरसन यांनी त्यांना व्यवस्थापनाचे धडे देता देता इंग्रजी वाङ्मयाचे देखील धडे दिले. त्यामुळे जे आर डी आता इंग्रजी वाङ्मय वाचायला लागले. ओ हेनरी हा त्यांचा आवडता कथालेखक होता. तसेच जमशेदजी टाटा हे त्यांचे आदर्श होते. त्यामुळे या दोघांशी संबंधित पुस्तकं त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणावर होती. जे आर डींना मोटारी, विमानं यासोबतच गोल्फ खेळण्याची आवड होती. त्यांचं सगळं काम अतिशय वक्तशीर होतं. शिवाय प्रत्येक काम परिपूर्ण व्हावं असा त्यांचा आग्रह असायचा. याचा संबंधितांना कधीकधी त्रासही व्हायचा. पण याच परफेक्शनच्या आग्रहामुळे टाटांनी आपली गुणवत्ता कायम राखली. जे आर डी आणि थेली या जोडप्याचं वैशिष्ट्य असं की ते गर्भश्रीमंत असतानाही अत्यंत साधे राहायचे. त्यांचं वागणं बोलणं यात कमालीचा साधेपणा होता. त्यांचे पाय नेहमी जमिनीवर असायचे. त्यांच्याकडे येणाऱ्या जाणाऱ्याला त्यांच्या वागण्यातला साधेपणा जाणवल्याशिवाय राहायचा नाही. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी या तत्वाचा ते दोघंही मूर्तिमंत आदर्श होते. दुर्दैवानं जे आर डी आणि थेली यांच्या संसार वेलीवर अपत्य जन्माचं फूल उमलू शकलं नाही. पण थेलीचा वेळ जे आर डींचं सगळं करण्यातच जायचा. तिनं आपलं सगळं जीवन त्यांच्याप्रती समर्पित केलं होतं. पंधरा डिसेंबर एकोणावीसशे तीस रोजी विवाहबद्ध झालेल्या या जोडप्याचा संसार पन्नास वर्षेपर्यंत सुखानं झाला. पण सगळा व्याप सांभाळून थेली आता थकत चालली होती. एकोणीसशे ऐंशीमध्ये थेलीला हृदयविकाराचा झटका आला आणि पुढे एकोणावीसशे ब्याऐंशीमध्ये तिला पक्षाघात झाला.
आणि उर्वरित दिवस परावलंबी अवस्थेत व्हीलचेअरवर बसून काढावे लागले. पण जे आर डीना तिच्या कष्टाची, त्यागाची आणि प्रेमाची जाणीव होती. तिच्याकरता आपलं काम संपवून ते लवकर घरी यायचे. तिला वेळ देता यावा म्हणून त्यांनी आपलं खेळणं, गोल्फ खेळणं देखील बंद केलं होतं. तर मंडळी, जे आर डी आणि त्यांची पत्नी थेल्मा या दोघांचंही एकमेकांवर अशा प्रकारचं निस्सीम असं प्रेम होतं आणि आपल्या पत्नीच्या अखेरच्या काळामध्ये जे आर डींनी तिची भरपूर सेवा केली, तिला साथ दिली. तर आज आपण इथं थांबूया. यापुढेही जे आर डींचं प्रेरणादायक चरित्र आपण पाहणारच आहोत. मी Vishwas Deshpande आजच्यापुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं, तुमचा आवाज. नमस्कार.
देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. अशी घडावी माझ्या हातून, अशी घडावी माझ्या हातून तेजोमय पूजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. चंदन व्हावा देहच केवळ, चंदन व्हावा देहच केवळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, प्राण ज्योतीने ओवाळीन मी देवांचा राजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा.
धन्याशाया समर्पणाने, धन्याशाया समर्पणाने, या जन्माचे होईल सोने, या जन्माचे होईल सोने. मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा.
हर हर महादेव, हर हर महादेव हो.
मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा.